नमस्कार, मी डॉक्टर रेणूका पाठक आज स्वास्थ्य हॉस्पिटल व मेडिकल रिसर्च सेंटरच्या वतीने तुमच्याशी संवाद साधणार आहे. आता गर्भवती महिलांनी नक्की पाणी किती प्यायला पाहिजे हा विषय आहे आजचा. तर तुम्हाला माहिती आहे का की आपल्या शरीरामध्ये साठ टक्के जे घटक आहे ते म्हणजे पाणी. म्हणजे शरीराचं आपलं निर्माण झालं आहे त्याच्यामध्ये साठ टक्के भाग हा फक्त पाण्यामध्ये आहे आणि त्याच्यामुळे पाण्याची किती गरज आहे हे तुम्हाला जाणवेल. आणि मग आता गर्भवती स्त्रियांमध्ये ह्याचं प्रमाण निश्चितपणे जास्ती लागणार पाणी. तर उन्हाळ्यामध्ये काय होतं, उन्हामध्ये आपल्या सगळ्यांना आपल्या शरीरातलं टेम्परेचर न वाढवण्यासाठी एक प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम आहे, ते म्हणजे घाम येणं. घाम आल्यामुळे आपल्या शरीरामधनं बरंच पाणी बाहेर जातं. या घामामध्ये क्षारसुद्धा असतात, जसं सोडियम आणि प्रो पोटॅशियम, आणि त्यामुळे आपल्याला घाम आला हा खरं तर प्रोटेक्टिव्ह आहे की म्हणजे आपलं शरीराचं तापमान न वाढण्यासाठी आहे, पण त्यामध्ये शरीरामधलं पाणी हे निश्चितपणे बाहेर जातं आहे आणि त्यामुळे पाण्याची गरज वाढते. नॉर्मल जर माणसाला साधारण दोन अडीच लिटर जर पाणी प्यायला लागत असेल तर प्रेग्नन्सीमध्ये हे निश्चितपणे तीन साडेतीन लिटरपर्यंत पाणी पिणं गरजेचं आहे. आणि हे पाणी नुसतं पाण्याच्या स्वरूपात नसताना हे क्षारयुक्त पाहिजे, म्हणजेच की त्याच्यामध्ये सोडियम आणि पोटॅशियम पाहिजे. म्हणजेच थोडक्यात मी म्हणेन की आपण जे घरी सरबतं बनवतो ह्याच्यामध्ये जे मीठ साखरचं प्रमाण असतं हे त्याचं महत्त्व आहे. आणि त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये सरबतं पिणं ही एक प्रथासुद्धा आहे आणि ही एक गरजसुद्धा आहे. तर गर्भवती स्त्रियांनी नक्कीच हे जे भान ठेवलं पाहिजे, पाण्याचं प्रिमा प्रमाण वाढवलं पाहिजे. त्याचबरोबर लक्षात ठेवा, कोल्ड्रिंक्स मी म्हणत नाही आहे, कोल्ड्रिंक्ससुद्धा थंडच असतात, पाण्याचं प्रमाण असतं, पण त्यामध्ये साखरेचं प्रमाण हे फार जास्ती असतं. त्याच्यामुळे कोल्ड्रिंक्स आपण टाळावं. घरी बनवलेली सरबतं ह्याच्यामध्ये मीठ आणि साखरेचं प्रमाण आपलं निश्चितपणे कमी असतं आणि ते घेणं नक्कीच आपल्यासाठी उपयुक्त राहू शकतं. त्याचबरोबर हे पाण्याचं प्रमाण गरजेचं आहे, कारण बाळाच्या भोवती जे गर्भजल असतं त्याचं प्रमाण मेंटेन करण्यासाठी आपल्याला पाणी पिणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून गर्भवती स्त्रियांनी जास्ती दक्षता देणं गरजेचं आहे आणि लक्षात ठेवून पाणी प्यायला पाहिजे. तर निश्चितपणे तुम्ही हे सगळं फॉलो कराल. स्वस्थ रहा, निरोगी रहा. स्वास्थ्य हॉस्पिटलतर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.